यावर्षी पावसाळ्यात एकशे सहा टक्के पा पावसाची हजेरीचा अंदाज हवामान विभागातर्फे वर्तवण्यात येत असून यासाठी राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुंबईत जरी पाहणी के तसेच नालेसफाईकडे जरी लक्ष केंद्रित केले असले तरी राज्यात इतरत्र ठिकाणी काय असा प्रश्न निर्माण झाला असून सरकार कोणाचेही असो, परंतु स्थानिक प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधींचा याकडे दुर्लक्षितपणाच दिसून येतात. कारण पेंट्री ठेका म्हणा की स्वतः नगरसेवक किंवा राजकारण्यांनाच नालेसफाईचा ठेका देण्यात येत असल्याची नेहमीचीच ओरड आहे. त्याचप्रमाणे भुसावळ हे एक बोलके उदाहरण आहे. मग प्रशासन व राजकारणी कोणतीही असो, ज्याप्रमाणे ठेका देण्यात येते त्याप्रमाणे नालेसफाई, गटार सफाई हे नाममात्र केली जाते. तसेच नाल्यांची रुंदी पूर्वी काय होती व आज काय आहेत याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होते. संपूर्ण नाल्याला वे रेटेनिंग वॉल ही नावापुरती काही ठिकाणी तर नाल्याच्या काही ठिकाणी काहीच नाहीच. हा प्रश्न सर्वसामान्यांना पडत असून पूर्वी नाल्याची रुंदी व आताची रुंदी बघितले तर बरेच ठिकाणी अतिक्रमण असल्याचेही सिद्ध होईलच. पण प्रशासन व राजकारणी हे नालेसफाईबाबतचा प्रश्न गांभीर्याने घेत नसून अक्षम्य दुर्लक्षपणा किंवा काही वे वेगळेच कारण असल्याचे बोलले जाते. तसेच स्वतः प्रशासन सफाई वेळेस निरीक्षण केले तर हे चित्र स्पष्ट होईलच व नालेसफाई किती पारदर्शक आहे हे दिसूनच येईल. तसेच दरवर्षी नालेसफाईबाबत ऐन पावसाळ्यात नपा प्रशासनाला येते जाग अशी ओरड नेहमीचीच झाली आहे. नाल्यांमध्ये गाळ व झाडेझुडपेमुळे नाले नसल्याचे चित्र उमटत आहे. यामागे राजकारणी, लोकप्रतिनिधी की प्रशासन याचे वरदहस्त तर नाही ना? या यामुळेच प्रशासन डोळेझाक करत असल्याचे अंदाज वर्तवले जात आहे. तसेच प्रशासनही स स सफाई ठेकेदाराकडे दुर्लक्षित करीत असल्याने हितसंबंध हितसंबंध तर जोपासले जात नाही असाही संभ्रम निर्माण होत आहे. तसेच नेहमी पावसाळा तोंडावर येऊनही नालेसफाई व इतरत्र समस्या प्रशासनाच्या नजरेस येत नाही आणि ऐनवेळेस ते ठेका काढून ठेकेदार याचा का फायदा उचलून नाममात्र सफाई केले जा केली केली जाते.
तसेच या सफाईकडे मुख्याधिकारी यांनी जातीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली असून एकेकाळी पूरग्रस्त परिस्थितीला तोंड द्यावे लागले होते व संतोष चौधरी हे कमरेच्या वर पाण्यात फिरून परिस्थितीचा आढावा घेत नागरिकांच्या दुस नागरिकांना दुसरीकडे स्थलांतरित करण्याच्या प्रयत्नात दिसून येत होते, परंतु त्यां त्यानंतर कोणतेही लोकप्रतिनिधी फि फिरकताना दिसून आले नव्हते, अशी ओरड आजही दिसून येत आहे. तसेच या वर्षी राज्यात एकशे सहा टक्के प प पावसाचा अंदाज हवामान खात्याने दर्शवले असून जर त्यावेळेची परिस्थिती निर्माण झाली तर आणि खडकाळ प्र प्रमुख रस्त्यावर ही हीच परिस्थिती निर्माण होताना चित्र दरवर्षीचे आहेत. जर यावर्षी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालीच तर यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाला सरकार, प्रशासन, लोकप्रतिनिधी कोण असणार जबाबदार असा प्रश्न उपस्थित राहिल्याशिवाय राहणार नाही, हेही तितकं खरं आहे व नागरिकांच्या रोषासमोर सर्वांनाच जावे लागेल हेही विसरता येत नाही. तरी प्रशासक व प्रशासनाने इतर गोष्टी ल ल कडे लक्ष केंद्रित न करता नाले सफाईकडे लक्ष द्यावे अशी ओरड भुसावळ येथील खडका रोड परिसरात खमंग चर्चा होताना दिसून येत आहे. तसेच प पोलीस कायद्यातर्फे व्यावसायिक व रहिवाशांना आवाहन करण्यात येते आहे की कचरा हा ग घंटागाडीमध्ये टाकावे.